सरकारला नक्की bibtya वाचवायचा आहे की माणूस? कायद्यात बसत नसेल तर कायदा बदलावा लागेल. एक छोटस खेडेगाव पिंपरखेड. या गावाचं नाव जरी ओठी आलं ना तरी देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही हो. मन अगदी सुन्न पडतं. याला कारणही तसंच आहे. मागील फक्त वीस दिवसांमध्येच दडून बसलेल्या बिबट्याने हल्ला केलेले तीन निष्पाप जीव. अजून हातातली भातुकलीची भांडी देखील सुटली नव्हती. आता कुठे अंगणामध्ये दुडूदुडू पळणारे पैंजण वाजायला लागले होते. मात्र तीच पावले बिबट्याच्या हल्ल्यामुळे दिसेनाशी झाली. शेतात काम करत असलेल्या आपल्या आजोबांना पाण्याचा ग्लास भरून द्यायला चाललेल्या अगदी पाच वर्षांच्या शिवान्या बोंबे या चिमुकलीवर उसात लपून बसलेल्या बिबट्याने झेप घेऊन अक्षरशः ठार केलं. काय म्हणत असेल हो त्या आईचं काळीज? या घटनेतून बाहेर येत नाही तोपर्यंतच पुन्हा दहा दिवसांमध्येच त्याच भागातील संपूर्ण आयुष्य काबडकष्ट करून जगत असलेल्या भागुबाई जाधव या आजींवरती देखील बावीस ऑक्टोबर रोजी बिबट्यानेच हल्ला केला अशी बातमी येते. त्यामुळे त्या गावातील ग्रामस्थ संतप्त झाले होतेच. त्यातच भर म्हणून ज्याच्या हातात अजून शाळेची वही होती, जो आता कुठे जग पाहायला जाणायला लागला होता, ज्याचे खेळण्या बागडण्याचे दिवस होते, असा पिंपरखेड मधीलच पुन्हा फक्त दहा दिवसांमध्येच बिबट्याच्या हल्ल्यात गेलेला तिसरा निष्पाप जीव म्हणजे बारा वर्षांचा रोहन बोंबे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे या तीन जीवांमुळे अक्षरशः तीन घरं उद्ध्वस्त झाली. बिबट्याच्या या हल्ल्यामुळे आईच्या कुशीतून कायमसाठी निघून गेलेलं लेकरू, आयुष्यभर काबड कष्ट करून कुटुंबाला मोठं करणारे आई आणि वडिलांचा आशेचा दिवा, घरातला गोड आवाज नाहीसा झाला. सगळं काही एका क्षणात संपलं. आज याच गावामधून फक्त आक्रोश ऐकायला मिळतोय. आमची लेकरं वाचवा नाहीतर मंत्रालय देखील पेटवायला कमी करणार नाही असा टाहो फोडलेला आईचा आवाज त्या गावात घुमतोय. या गावातील प्रत्येक माणूस आज अगीसारखा संतापलेला आहे. तिसरी घटना घडल्यानंतर या गावामधील ग्रामस्थांची अक्षरशः सहनशक्ती संपली आहे. जोपर्यंत यावर तोडगा निघत नाही तोपर्यंत आम्ही शवविच्छेदन आणि अंत्यसंस्कार करणार नसल्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. गावकऱ्यांनी vanvibhag आच्या गाड्या आणि कार्यालय देखील पेटून दिलं आहे. मग याला नक्की कारणीभूत आहे तरी कोण? प्रशासनाचा हलगर्जीपणा की वनाधिकाऱ्यांचे दुर्लक्ष? प्रत्येक वेळी ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतर देखील यावर कोणीही दखल घेतली नव्हती. फक्त पिंजरे लावू अशी बग्याची भूमिका वनाधिकाऱ्यांची होती असे देखील ग्रामस्थांनी सांगितले. ग्रामस्थांसमोरून दिखावा करत जेरबंद केलेल्या बिबट्याला पुन्हा त्याच रात्रीच्या वेळी त्याच भागात सोडलं जात होतं असं देखील तेथील ग्रामस्थांनी सांगितलं.
त्याच्यावर अठरा तारखेला मी पुण्याला कांदा घेऊन गेलो होतो, तिथं लगेच खाली करून येत होतो. पावणे दोन वाजता देवगाव फाटीच्या वरती आणि काठापूरच्या खालती शिवाला रात्री पावणे दोन वाजता तिथं bibtya सोडलाय आणि माझ्या साक्षीला अजून दोन बिलाची एक नवरा बायको दोघं पावणे दोन वाजता रातचा फारिस्टा तिथं सोडलाय bibtya माझ्या समोर.
हा ना? बघा.
या घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये भीतीची परिस्थिती निर्माण झाली असून शेताकडे जाण्यासाठी देखील ग्रामस्थ घाबरत आहेत. जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर हे बिबट प्रवण भाग म्हणून ओळखला जातो. दररोज bibtya आणि सामान्य व्यक्तीचा एक प्रकारचा संघर्ष चालूच होता. यावेळी या अतिशय चिंतापूर्वक गोष्टीवर तोडगा काढण्यासाठी या भागातील ग्रामस्थांनी मंचर येथील नंदी चौकात मोठे आंदोलन देखील केलं आहे. यावेळी अगदी काही वेळेतच स्वतः खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आंदोलनामध्ये सहभागी झाले. जनतेच्या हाकेला धावून येणाऱ्या आणि आईच्या काळजातून निघलेला टाहो पाहून लगेचच खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी खबरदारी घेऊन वन विभागाला पत्र लिहित बिबट्यांना शूट करण्याची मागणी केली आहे. यावेळी नक्की खासदार यांचे या घटनेवर काय मत होते ऐकूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
घडलेली तिसरी घटना आणि vanvibhag क्षेत्रात घडलेली चौथी घटना आहे. वारंवार जर लहान लेकरांचे जीव जात असतील, बळी जात असतील, तर हा आक्रोश, ही सहनशीलता लोकांची संपलेली आहे आणि त्यातून ही जो नरभक्षक bibtya आहे त्याला शूट ॲट साईट करण्याचे आदेश हे आपण मिळवलेले आहेत. तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जे नरभक्षक बिबटे ते ठार झाले पाहिजेत, जे बिबट्याची नसबंदी ती झाली पाहिजे आणि जेवढे बिबटे या परिसरात आहेत हे सगळे बिबटे पकडून हे एकतर वनतारा असेल किंवा इतर ठिकाणी असेल हे लोकेट झाले पाहिजेत किंवा ठराविक जागी वन विभागाच्या क्षेत्रामध्ये बिबट्याचा नैसर्गिक अधिवास तयार करून त्यात जास्तीत जास्त बिबटे मानवी वस्तीतले बिबटे पकडून तिकडे सोडले पाहिजेत. त्याही कुटुंबाच्या म्हणजे जे लेकरू जातं ना त्या लेकराचा जर आपण आपलं लेकरू ठेवून विचार केला तर त्या वेदना ज्या आहेत या वेदना मला वाटतं की प्रशासन असेल, शासन असेल, शासन करत असेल, या प्रत्येकाने समजून.
नाही, नागरिकांची भावना ही अत्यंत रास्त आहे. नागरिकांच्या संयमाचा आता कडेलोट झाला आहे. जर रोज आमच्या अंगणात bibtya असेल आणि आमच्या लेकरांचा त्यामध्ये जीव जात असेल तर नागरिकांनी किती वेळ संयम ठेवायचा आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि यानंतर प्रशासनाला जर या आंदोलनाची दखल घ्यावीशी वाटत नसेल, एकही अजून प्रशासनातला मोठा अधिकारी किंवा एकही संबंधित मंत्री, इतकंच काय पण तालुक्याचे विद्यमान सत्ताधारी पक्षाचे आमदार सुद्धा आंदोलनस्थळी येऊन या संदर्भामध्ये ठोस भूमिका जर घेऊ शकत नसतील, आता माननीय वनमंत्र्यांनी सांगितलं वनमंत्र्यांनी सांगितलं उद्या सकाळी वन मंत्रालयाची एक बैठक लावलेली आहे, पण या बैठकीत जर आपण बघितलं तर निमंत्रितांच्या यादीमध्ये आणि त्यामध्ये कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्याचं नाव नाहीये.
याच घटनेमुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काय मत मांडलं ऐकूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
वाढली की आज तिथं माणसांना काम करणं मुश्किल झालंय आणि त्याचा अतिरेक शेवटी आज झाला आणि लोकांनी फॉरेस्टची गाडी जाळली. कारण फॉरेस्टची ती जबाबदारी आहे की आपण बिबट्यांना आवर घातला पाहिजे. आता ही कुठल्या डिपार्टमेंटची जबाबदारी आहे हे आम्ही एक दुसऱ्यावर ढकलाढकली न करता हे आमची राज्य सरकारची जबाबदारी आहे. आम्हाला केंद्र सरकारच्या वन विभागाची पण त्याच्यामध्ये मदत लागणार आहे, त्या मंत्र्यांशी पण आम्ही बोलू.
सोबतच हीच घटना घडली त्यावेळी काही तासांमध्येच देवदत्तजी निकम हे देखील घटनास्थळी उपस्थित राहून आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. यावेळी त्यांचे नक्की काय मत होतं ऐकूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
की मंत्र्यांना जर आमची त्या ठिकाणी पर्वा नसेल, लोकांची पर्वा जर त्या ठिकाणी नसेल, त्यांच्याकडे कुठल्याही संवेदना जर नसतील, आम्ही त्यांचा निषेध करतो. मंत्र्यांच्या बाबत काय करायचं ते आम्ही ठरवू. जिल्हाधिकाऱ्यांनी आणि एस पीनं सांगितलं की आम्ही तिथे बारा वाजेपर्यंत पिंपरखेडला सकाळी त्या ठिकाणी येतो, म्हणून आम्ही ठरवलं की आम्ही फक्त वाहतूक त्या ठिकाणी सुरू करून देऊ, परंतु आमचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. ज्यावेळी तुम्ही तिथं प्रत्यक्ष स्पॉटवरती त्या ठिकाणी पिंपरखेडला याल त्याचवेळी आम्ही उपोष या आंदोलन स्थळावरून त्या ठिकाणी उठू. आणि आता जो बाळाचा कालचा ज्या मुलाचा रोहनचा मृत्यू झालेला आहे त्याचा विधी आता आम्ही सकाळी करायचा आता ठरवलेला आहे.
आरोपांना उत्तर द्या आणि फसवा प्रचार जो आहे ना, आता काही काही लोक काय करतात, आता खरं तर मला नाही बोलायचं त्याच्यावर, पण काही प्रश्न असला की नाही आंदोलन आंदोलन आंदोलन, अरे आंदोलन करून कोण काय ते bibtya कमी होतो का? पण लोकांची दिशाभूल करायची. जसं काय दिलीप वळसे पाटलांनी सगळे bibtya आणून सोडले दादा, नाही तर तुमच्यातल्या कोणीतरी bibtya आणून सोडलेत. आणि ही जी दिशाभूल आहे ना, ही दिशाभूल ज्या वेळेला केली जाते त्यावेळेला माणसं फसतात आणि माणसं फसले की नुकसान पक्षाचं होतं, आपलं होतं. ते होणार नाही याची काळजी घ्या. आता गाई गोठ्यांना कृषी दरात वीज पुरवठा करण्याचा निर्णय शासनाने घेतला. अरे शासन आपलं शासन आहे, ते निर्णय घेत घेत आलंय, घेत राहणार.
यावेळी ग्रामस्थांकडून फक्त एकच मागणी आहे, सरकारने बिबट्याला शूट करण्याची परवानगी द्यावी. सरकारला नक्की bibtya वाचवायचा आहे की माणूस? bibtya ठार करावाच लागेल, कायद्यात बसत नसेल तर कायदा बदलावा लागेल अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर नक्की यावर सरकार आणि vanvibhag काय पावले उचलणार याकडे तर सर्वांचे लक्ष लागलेलेच आहे. लवकरच त्यावर देखील आपण अपडेट घेऊन येणार आहोत, परंतु ते पाहण्यासाठी आपल्या palvi agrico चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.